सनी, कसा आहे ड्रेस?
मस्त आहे बघा, छान आहे.
घेऊ का तुला?
होय.
ऋषा का फोन केला आणि?
स्पीकरवर टाका.
हॅलो, बोल ऋषा.
दादा, उन्हाळ्यात सुट्ट्या चालू झाल्यात, गोव्याला जायचा प्लॅन ठरलाय, तयारीत राहावा.
अरे ते घरात पाहुणे आलेत रे, मला मला काही जमत नाही रे.
काय राव.
बघ की ड्रेस कसा आहे.
लय भारी आहे, छान आहे, सुंदर आहे. साडी पण बघा.
बाहेर कोणतर आलं वाटतं का?
नाही हो.
नाही नाही, आलंय.
नाही हो.
अरे आलंय, थांब जरा, कोणतर कोण आलं बघतो.
अहो नाही हो.
ऋषा, बायको नाही म्हणले, तू सारखं सारखं फोन लाव, लाव तू फोन लाव, सारखं सारखं फोन लाव. ते भंगारवाला माणूस आलता का? हा बघ, तुला ड्रेस कोणता पाहिजे?
पिवळ्या कलरचं.
हिरवा नको. आयला हे ऋषा का फोन करायला बा सारखं? हा बोल की ऋषा.
काय राव दादा, पाहुण्यांची कारणं सांगायला लागलाय, तुमची बायको सोडत नसेल.
ए तस काय नाही रे, तस काय नाही.
काय राव, सगळ्यांच्या बायकांनी परवानगी दिल्या, तुमचीच बायको राव काय जगात जगा वेगळी आहे.
ए तसलं काय बोल नको, माझी बायको लय चांगली आहे.
मग या बघू, दम असेल तर आत्ताच्या आत्ता.
हा हा आलोच. मला आता माझ्या बायकोला पुन्हा नाव ठेवायचं नाही, तुला सांगतो. जगात नाही ते म्हणजे माझ्या बायकोसारखी बायको नाही. कुठं आहेस तू? आलोच मी लगे. कपडे बिपडे काय घेत नाही, मी आलोच.